अखेर 16ची सुट्टी जाहीर. चंद्रपूर शहरातील शाळा महाविद्यालयांना जिल्हाधिकारी यांचा आदेश. चंद्रपूर, 15 व 16 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय चंद्रपूर येथे धम्मचक्र अनुप्रवर्तन सोहळ्याकरिता चंद्रपूर व इतर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने अनुयायी सहभागी होत असतात. त्यामुळे चंद्रपूर शहरात मोठ्या संख्येने वाहन येणे, वाहतुकीची कोंडी होणे, वाहतूक व रहदारी सुरळीत सुरू राहावी, तसेच कोणतेही अनुचित घटना दुर्घटना घडू नये म्हणून 16 ऑक्टोबर रोजी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनानिमित्त चंद्रपूर शहरातील सर्व अंगणवाड्या, पूर्वप्राथमिक, माध्यमिक शाळा, विद्यालये, महाविद्यालये व खाजगी कोचिंग क्लासेस यांना एक दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन अधिनियमनुसार प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी चंद्रपूर शहरातील सर्व अंगणवाड्या, पूर्वप्राथमिक, माध्यमिक शाळा, विद्यालये, महाविद्यालये, खाजगी कोचिंग क्लासेस बंद ठेवण्याचे तसेच शासकीय, निमशासकीय कार्यालयांनी अनावश्यक गर्दी कमी ठेवण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करावी. नागरिकांनी सतर्क राहून आवश्यक खबरदारी घ्यावी व आपत्कालीन परिस्थितीत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्ष, दूरध्वनी क्रमांक 07172250077 यावर संपर्क साधावा, असेही जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या आदेशात नमूद आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।